आजपर्यंत आपण ज्यांना भारतीय संविधानाचे रक्षक, भारतातील नागरिकांच्या अधिकारांचे रक्षक समजत आलो, आज तेच या सर्व गोष्टींचे भक्षक झाले की काय अशी शंका यायला लागली. सर्वोच्च न्यायालयाच्या 7 जजेसच्या बेंचने निर्णय दिला की SC ST मध्ये उपवर्गीकरण केल्या जावं, परंतु राज्यघटनेचं कलम 341 या सर्व गोष्टींमध्ये राज्याच्या हस्तक्षेपास मनाई करते. आणि हा संपूर्ण निर्णय एकाच गोष्टीभोवती फिरतो, तो म्हणजे OBC प्रमाणे SC ST मध्ये सुद्धा क्रिमिलेयरचा समावेश करणे आणि क्रिमिलेयरची मर्यादा आहे 8 लाख रुपये. परंतु आरक्षणाचा उद्देश फक्त आर्थिक समानता प्रस्थापित करणे हा नसतोच. आरक्षणामुळे एखादा व्यक्ती आर्थिकदृष्ट्या प्रबळ होईल एवढीच अपेक्षा नसते, तर या भारतातील प्रत्येक नागरिकांमध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक समानता प्रस्थापित झाली पाहिजे हा आरक्षणाचा खरा अर्थ आहे. म्हणून आपण हे ठरवू शकत नाही की एखादा व्यक्ती आर्थिकदृष्ट्या पुढारला म्हणजे तो सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या किंवा शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा पुढारलेला आहे. सामाजिक दर्जाचं काय, उच्च निश्चितेचं काय? आजही SC ST बांधव जर एखाद्या मंदिरात जात असतील तर तिथे गोमूत्राने ते मंदिर शुद्ध केलं जाते. SC ST मधून घडलेल्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांना आजही त्यांच्या कार्यालयात उच्च निश्चितेला सामोरे जावं लागते, ते सहन करावं लागते. चंद्रशेखर आझाद सारखा SC मधील व्यक्ती संसदेत खासदार म्हणून निवडून जाऊ शकते. याच्यासाठी खऱ्या अर्थाने आरक्षण हवं असते. त्याकडे कुठलीच संपत्ती नाही, संपत्ती नसताना सुद्धा तो संसदेचा खासदार झाला. आणि या निर्णयाचे सर्वात वाईट दोन परिणाम होतील, ज्यापैकी पहिला परिणाम म्हणजे SC ST मध्येच दोन गट निर्माण होतील, त्यांच्यामध्येच पहिल्यांदा उच्च निश्चिता निर्माण होईल. आणि दुसरा परिणाम म्हणजे या निर्णयानुसार SC ST मधील जे लोक अतिमागास म्हणून उपवर्गीकृत केल्या जातील ते लोक असे आहेत ज्यांना मागच्या 75 वर्षात सुद्धा आरक्षण कशाला म्हणतात, त्याचा उपयोग कसा घ्यायचा आणि आपल्या अधिकार त्या आरक्षणानुसार कसे मिळवायचे हेच माहीत नाही आणि पुढे सुद्धा त्यांना हे कळणारच नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांना सुद्धा आरक्षणाचा उपयोगच करता येणार नाही. SC ST मधील जे लोक आर्थिकदृष्ट्या पुढारले त्यांचं आरक्षण सुद्धा काढून घेतलं जाईल आणि जे अजूनही मागास आहेत त्यांना आरक्षणाचा मागच्या 75 वर्षात सुद्धा उपयोग करता आला नाही, ते आता काय करतील, म्हणजे त्यांना सुद्धा आरक्षणाचा उपयोग होणार नाही. आणि हे सर्वच सर्व SC STचं आरक्षण दुसरीकडेच डायव्हर्ट केल्या जाईल. आणि हाच खऱ्या अर्थाने या सर्व निर्णयाचा उद्देश आहे. आणि याचे परिणाम सर्वच्या सर्व SC STना भोगावे लागतील, कारण SC ST पैकी जे आर्थिकदृष्ट्या पुढे गेले आणि जे आर्थिकदृष्ट्या अजूनही मागास आहेत त्या सर्वांचा सामाजिक दर्जा सारखाच आहे. आर्थिकदृष्ट्या पुढारला म्हणून त्याला समाजात खूप चांगलं स्थान मिळालं, त्याच्यासोबत भेदभाव झाला नाही असं होणारच नाही. त्याची जात त्याच्या आयुष्याला चिटकलेली आहे, त्या कारणाने त्याचा प्रत्येक ठिकाणी सामाजिकदृष्ट्या अपमान होईल म्हणजे होईलच, मग तो आर्थिकदृष्ट्या पुढारलेला असो की आर्थिकदृष्ट्या मागासलेला असो. वर्गीकरण करून SC ST मधील जे लोक अतिमागासमध्ये गणल्या जातील त्याच लोकांच्या डोक्यात पुढे बिंबवलं जाईल की पुढारलेले SC STनीच तुमच्यापर्यंत आजपर्यंत आरक्षण येऊ दिलं नाही, त्यांनीच आरक्षणाचा उपयोग घेतला आणि यामध्येच SC,ST मधील दोन गटांमध्येच भांडणं निर्माण होतील, एक मोठी दरी निर्माण होईल आणि खऱ्या अर्थाने या निर्णयाचा उद्देश सुद्धा तोच आहे. नाहीतर या सर्व न्यायाधीशांनी सांगावं की आर्थिक आधारावर समानता प्रस्थापित करण्याचं मापदंड या भारतातील, या जगातील कुठल्या कायद्याच्या पुस्तकात आहे?